नमस्कार, जय गोमाता, जय श्रीराम. रावणपुत्र इंद्रजीत याचा मृत्यू झाला. लक्ष्मणाने रणांगणावर ब्रह्मास्त्र सोडून त्याचा वध केला. मृत्यू पावल्यानंतर इंद्रजिताचं जे उजव्या बाजूचं अंग आहे ते तिथून उडालं आणि ते त्याच्या प्रिय पत्नीच्या समोर जाऊन पडलं. त्याचं उजव्या बाजूचं धड अंग सुलोचनेने ते बघितलं. सती पतिव्रता होती ती. तिच्या नुसत्या कटाक्षाने त्या भुजेला कळलं तिला काय हवंय. त्याने पटापट पटापट लिहून दिलं काय काय घटनाक्रम घडला, कसा मृत्यू झाला. तिला अपार शोक झाला, दुःख झालं. इंद्रजिताचं जे उरलेलं धड होतं ते प्रभू श्रीरामांच्या पक्षाकडे होतं. एवढाच भाग त्याचा उडून इकडे आलेला होता. त्यामुळे ती श्वसुराला म्हणजे रावणाला म्हणाली, मला आता सती जायचंय, पतीशिवाय काय मध्ये राहणार नाहीये, तर मला ते धड इकडे येईल, माझ्या प्राणी स्वामींचं शरीर इकडे येईल, एवढं जरा बघा. रावणाने विचार केला, तो म्हटला धड तर रामपक्षाकडे आहे. हे सुलोचना, तू तिथे जा आणि ते माग, तुला ते देतील. ती अवाक झाली, बघत राहिली आपल्या श्वसुरांकडे. साक्षात शत्रू पक्षाकडे जायला सांगतोय रावण आपल्याला. रावण पुढे म्हणाले, ज्या ठिकाणी बाल ब्रह्मचारी हनुमंत आहे तिथे लक्ष्मणासारखा व्यक्तिमत्व आहे, हे एक पत्नी एक बाणी प्रभू श्रीराम आहेत, त्या ठिकाणी मला माझ्या सुनेला पाठवायला अजिबात भीती वाटत नाही, तू बिनधास्त जा. ते मंत्री होते रावणाचे, ते म्हणाले की आपण जानकीला म्हणजे सीतेला, रामाच्या पत्नीला पकडून ठेवलेलं आहे, जखडून ठेवलेलं आहे अशोकवनामध्ये. अशा स्थितीमध्ये आपल्याकडची स्त्री तिकडे पाठवणं, परत येईल कशी काय, ते पण स्वाभाविकपणे पकडून ठेवतील तिला. तर रावण म्हटला, असा बिलकुल गैरसमज करून घेऊ नका, बिलकुल असं काही राम करणार आहे, कारण तो राम आहे आणि मी रावण आहे. एकदा ज्यावेळेला या सगळ्या प्रकारानंतर रावणाने त्याचा बंधू कुंभकर्ण याला उठवलं आणि हकीकत सांगितली, युद्धावर जायला सांगितलं, तर त्यांनी विचारलं, तू बऱ्याच प्रकारची माया केलेली आहेस, मला माहिती आहे, तू रामाच्या वेशामध्ये सीतेसमोर कधी गेलास का आणि तिला फसवून प्रयत्न केलास का? तर रावणाने सांगितलं, हे बंधो, या प्रकार एकदा केला, पण जसजसं मी रामाचं चिंतन करून रामाचं शरीर स्वीकारायला सुरुवात केली तसतसं माझ्या मनातले सगळे किलमिश, वाईट, पाप नष्ट होत गेलं. आणि माझ्या मनातून तो विचारच गेला की मी इकडे सीतेला आणलेलं आहे, मला तिला काही फसवायचं आहे, प्रयत्न करायचा आहे, असं निघून गेला. तर असं होतं रामाचं चारित्र्य.
साक्षात जो प्रचंड मोठा शत्रू होता तो सुद्धा रामाचे चारित्र्य मानत होता. आणि राम एका शब्दामुळेच पाप गळून कशी पडतात हे रावणाने स्वतःच्या उदाहरणावरून सांगितलं. नमस्कार, मी सचिन प्रमोद शेठ, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी, मंडणगडमधून. लवकरच मी रामाच्या कथा सुमारे एक वर्ष म्हणजे पुढच्या वर्षीच्या हनुमान जयंतीपर्यंत सप्ताहातनं एकदा सांगणं सुरू करणार आहे. नमस्कार, खूप खूप धन्यवाद. जय गोमाता, वंदे मातरम.